सर्वांना नमस्कार, सप्रेम जय भीम. मी जयपाल निवृत्तीराव कांबळे सांगवीकर. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होऊ घातलेल्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे अर्थात काँग्रेस पक्षाचे उमेदवार वसंतरावजी पाटील चव्हाण साहेब यांच्या पंजा या बटनासमोरील बटन दाबून आपल्याला प्रचंड अशा मताधिक्याने विजयी करायचा आहे. विशेषतः माझ्या तमाम बौद्ध समाजातील बंधू भगिनी कार्यकर्त्यांना हात जोडून अशी नम्र विनंती आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भावनेच्या आधारावर आपला समाज भावनिक आहे. आपण भावनिक होऊन मतदान केलोत आणि गेल्या पाच ते दहा वर्षाच्या काळामध्ये बाबासाहेबांना अपेक्षित नसलेली जातीयवादी पक्ष सत्तारूढ झाला आणि प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आपल्याला सगळ्याला दिसून येत आहेत. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया याद्वारे आपल्या सर्वांना ह्या गोष्टी माहीत आहेत. मला एकच सांगायचं आहे की या देशातील धर्मनिरपेक्षता, लोकशाही, संविधान, घटना टिकवायची असेल तर आपल्याला काँग्रेस पक्षाला मतदान केल्याशिवाय पर्याय नाही. माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानानुसार सर्व समाज गुन्ह्यागोविंदानं नांदण्यासाठी, धर्मनिरपेक्षता टिकवण्यासाठी आपण भावनिक न होता सत्सद विवेक बुद्धीनं बाबासाहेबांना स्मरण करून पंजा या निशाणीसमोरील बटन दाबून आपण विजयी कराल अशी अपेक्षा करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.